तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई आणि Nashik दौऱ्यावरती येतात. सकाळी बरोबर सव्वा दहा वाजता पंतप्रधान मोदींचं Nashik मध्ये आगमन होणार आहे. त्यानंतर त्यांचा रोड शो आयोजित केला गेलाय आणि मग ते काळाराम मंदिरात दर्शन घेतील आणि त्यानंतर राष्ट्रीय युवा महोत्सव कार्यक्रमाला संबोधित करतील, त्याचं उद्घाटन करतील. हा संपूर्ण कार्यक्रम पार पडल्यावर ते मुंबईसाठी रवाना होत आहेत. मुंबईमध्ये नरेंद्र मोदी जवळपास तीस हजार कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करतील. यामध्ये मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, बेलापूर पेंधर नवी मुंबई मेट्रो वनचं औपचारिक उद्घाटन, सीवूड्स बेलापूर उरण उपनगरीय रेल्वे सेवेच्या चौथ्या मार्गिकेचा समावेश आहे. दरम्यान ज्या सभास्थळावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत तिथे आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे सध्या आहेत. कृष्णा, खूप मोठा दिवस आहे कारण पंतप्रधान मोदी एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचं रणशिंग या सभेच्या माध्यमातून, कार्यक्रमांच्या माध्यमातून फुंकतील अशी चर्चा बोललं जात आहे. सभास्थळी काय चित्र आहे, कशी तयारी आहे?
आत्ता मी ह्या सभास्थळी आहे आणि हा राष्ट्रीय युवक महोत्सव आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं बारा ते सोळा जानेवारी दरम्यान हा युवक महोत्सवाची आयोजनाची संधी महाराष्ट्राला मिळाली आणि महाराष्ट्रामध्ये ही संधी Nashik ला मिळाली आणि त्यामुळे इथे पंतप्रधान उद्याच्या भविष्याला संबोधित करणार आहेत आणि इथं पूर्णपणे तयारी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
छत्रपति शिवाजी महाराज जैसे शूरवीरों ने किया हर चुनौती का सामना, जहां के संतों ने गाए भक्ति का संत भाव, जहां के बाबा साहेब ने लिखा देश का संविधान, सुंदरता का तिलक है,
इथे वेगवेगळे कलाप्रकार असणार आहेत, त्याचं देखील सादरीकरण होईल. आपण आता मलखांब पाहू शकतो इथे की हा मलखांब आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम देखील यामध्ये होणार आहेत. क्रीडा मंत्रालयाकडून हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मागे सुद्धा आपण पाहिलं तर भला मोठा मंडप या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि साधारणपणे पन्नास हजार ते एक लाख लोक या ठिकाणी बसतील अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आकृति का पर्याय है आजादी का अमृत महोत्सव, इसी अनलिमिटेड शौर्य, प्रगति और आजादी का जश्न। तो आइए अनलिमिटेड महाराष्ट्र, समृद्ध जीवन की समृद्ध
हे सगळे युवा आहेत, म्हणजेच उद्याचं भविष्य आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ह्या कार्यक्रमाला एक वेगळं महत्त्व निश्चित असणार आहे.
महाराष्ट्र.
नरेंद्र मोदी युवकांना काय संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रीय एकात्मता एकात्मता वाढीस लागावी म्हणून हा युवक महोत्सव या ठिकाणी घेतला जातो आणि हा सत्तावीसावा युवक महोत्सवाचं आयोजनाची संधी महाराष्ट्र आणि त्यात पुन्हा Nashik ला मिळाली आहे आणि तगडा पोलिसांचा बंदोबस्त शहरामध्ये आहे, कारण की रोड शो देखील आहे, काळाराम मंदिरात देखील मोदी जातील आणि एकंदरीतच पाहिलं तर या कार्यक्रमाची तयारी पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्र खरं तर हे नाव या राज्याचं वर्णन करायला पुरेसं आहे. तसंच सांस्कृतिक दृष्ट्या महाराष्ट्र हे वैविध्यनं नटलेलं राज्य आहे. प्राचीन काळापासूनच विविध प्रवाहांची संयोग भूमी असल्यामुळे वैविध्य हेच या भूमीचं एक वैशिष्ट्य ठरलं आहे.
ज्ञानदा, अगदी काही तासांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि साहजिकच आपल्या सगळ्यांना उत्कंठा आहे की उद्याच्या भविष्याला म्हणजे युवकांना मोदी काय संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ही विविधता महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घटकांमध्ये प्रतिबिंबित झाली आहे.
ज्ञानदा.
धन्यवाद कृष्णा या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.